नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. राज्यामध्ये 29 महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित झाल्या आहेत. या 29 महानगरपालिकेमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचा सुद्धा समावेश आहे आणि या महानगरपालिकेच्या ही ज्या आता या निवडणुका ते 15 जानेवारी रोजी होणार असून 16 जानेवारीला सर्व महापालिकेचा निकाल लागणार आहे. आज नवी मुंबई महानगरपालिका तुम्ही बघताय की सुसज्ज सुंदर असं म्हणून तो नावलौकिक आहे, परंतु तरी सुद्धा काही गोष्टी आहेत की ज्या अजूनही नागरिकांच्या मनात तेवढ्या बसलेल्या नाहीत. आता ही निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टी सुद्धा सहभागी झालेले आहे. आज त्यांचे सुद्धा अनेक उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. माझ्या समोर आहेत ते आम आदमी पार्टीचे नवी मुंबईचे उपाध्यक्ष देवराम सूर्यवंशी साहेब. नमस्कार सर.
नमस्कार
सर. आपली पार्टी पहिल्यांदाच नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे. आपण कशा पद्धतीने त्याचं नियोजन केलेलं आहे?
आम्ही आज बऱ्याच वर्षापासून नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रियेत भाग घेण्याची आमची इच्छा होती आणि ती इच्छा आमचे आदरणीय अजित फाटके पाटील यांच्या मदतीने आणि त्यांनी जो पाठपुरावा केला त्यामुळे आम्हाला आज या निवडणुकीत भाग घेता येत आहे. साधारण 111 सदस्य आहेत नवी मुंबईमध्ये. 27 प्रभागामध्ये यांना निवडणूक लढवायची आहे. त्यासाठी आमचे उपसचिव सहसचिव श्यामभाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 30 ते 35 सदस्यांना यात भाग घेणार आहे. आणि आमचा हा एकच मुद्दा आहे की ज्याप्रमाणे आदरणीय केजरीवाल आम आदमी पार्टीचे संयोजक यांनी दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये ज्या प्रकारचे स्वच्छता, शिक्षण, स्वास्थ्य, मोहल्ला क्लिनिक याबाबत त्यांनी जे मोठे म्हणजे मोठे कार्य केले आहे आणि तेच कार्य आम्ही नवी मुंबईमध्ये करणार आहोत. आज नवी मुंबईमध्ये बघितलं असेल की आज तिथे अनेक ठिकाणी घनकचरा जे रस्त्यावर पथपथावर काही ती कचरापेटी ठेवलेली आहे, ती कचरापेटीवर अनेक वेळा अर्ज देऊनही ते घाण उचलली जात नाही, दुर्गंध येतो, नागरिकांना त्रास होतो, पण महापालिकेतील कोणी ऐकत नाही. आमचे निवेदन ते कचरापेटी टाकली जातात. उद्यान सुद्धा 3-3 वर्ष काम चालू असतं, ते उद्यान लवकर त्यांना ते लोकार्पण करत नाहीत. आणि दुसरे असे की रस्ता साफसफाई होत नाही. अनेक अशा ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेराबद्दल आम्ही अर्ज केलेले आहेत, त्याबाबत त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. महानगरपालिकेत फक्त एकच काम होतं की डबल म्हणजे की जे भूमिगत काही गटार आहेत की जे दुरुस्त करण्यासाठी नाही आहेत तरी दुरुस्त केले जातात आणि त्यामुळे जो आमचा कर पण प्राप्त झालेला पैसा आहे त्याचा अपव्यय होत आहे आणि भ्रष्टाचार एवढा माजलेला आहे की त्याबाबत किती अर्ज केलं तरी आयुक्त महानगरपालिका हे लक्ष देत नाही. आणि त्याचप्रमाणे आज आपण सांगतो की ठिकठिकाणी जे नगरपालिकेच्या शाळा आहेत त्यांची दुरवस्था बरोबर नाही आहे आणि त्या ठिकाणी काही महिला त्यांच्या आई मुलांना घेण्यासाठी येत असतात, त्यांना थांबण्यासाठी कुठे थांबा असं व्यवस्थित केलेलं नाही. ते कुठेतरी इमारतीच्या कडेला किंवा बाजूला बसून मुलांची वाट बघतात. अशा पद्धतीचे एक प्रशासन असल्या कार्यपद्धती असल्याने ती आम्हाला संपूर्ण साफ करायचं आहे आणि भ्रष्टाचार आम्हाला नष्ट करायचा आहे.
सर, तुम्ही आता म्हणालात की 30 ते 35 उमेदवार तुम्ही निवडणुकीसाठी रिंगणात घेणार आहात. आपण पाहिलं असेल की लोकसभा झाली, विधानसभा झाली, यावेळेला महाविकास आघाडीच्या बरोबर तुमचा पक्ष होता. आता महानगरपालिकेमध्ये तुम्ही स्वतंत्र निवडणूक लढवणार की अजूनही वेळ गेलेली नाही, तर तुम्ही महाविकास आघाडी बरोबर निवडणूक लढवणार? कारण लढवण्याचा जर तुमचा प्रयत्न असेल तर तो कशा पद्धतीने तुमचं नियोजन आहे किंवा तुमच्या बैठका वगैरे काय झाल्यात का?
याबाबत तर तशा बैठका झाल्या नाहीत, परंतु आमचे वरिष्ठांनी असे सांगितले की आम्ही स्वबळावर संपूर्ण महानगरपालिका या निवडणूक लढणार आहेत आणि त्यांचे काही मार्गदर्शन तिकडनं काही सूचना आल्यात त्याप्रमाणे आम्ही ते सूचनाचे आम्ही पालन करू.
आता जर पाहायला गेलं तर राज्य केंद्रात भाजप आहे, राज्यात सुद्धा भाजप आहे आणि मुंबईत सुद्धा, म्हणजे आपण 29 महानगरपालिकेच्या त्याचा तो विचार नाही करू शकत, आपण फक्त मुंबई महानगरपालिकेचा विचार करूया. तर या ठिकाणी पक्ष जर बघायला गेलं तर तुल्यबळ असा भाजप आहे, त्यानंतर आता शिवसेना त्यांची युती होईल की नाही आपण हे सांगू शकत नाही, परंतु या पक्षाला टक्कर देण्यासाठी तुमचा पक्ष किती ताकदीने आज मैदानात उतरणार आहे?
आपण जे भाजप आणि शिवसेना शिंदे हा जो बलाढ्य गट आहे, हा बलाढ्य गटला हरवण्यासाठी आम्ही घरोघरी जाऊन आम्ही जनतेसाठी काय करणार, जनतेला आम्ही काय देणार हे आम्ही सांगणार. आणि ह्या ठिकाणी आपल्याला माहितच आहे की हे लोक बरंच सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत, त्यांनी बराच काही मार्ग अवलंबलेला आहे. तो आम्ही तसा आमचा एक आम्ही भ्रष्टाचारी धारणाचे लोक असल्यामुळे आम्ही असे दूषित कृत्य करणार नाही, परंतु आम्ही नागरिकांना त्यांच्या सुखसोयी, त्यांना लागणाऱ्या हॉस्पिटल सुविधा, शिक्षण, स्वास्थ्य याबाबत आम्ही नारा लावून आणि नागरिकांना त्यांच्यासाठी काय करावं लागणार आहे त्यांच्याकडनं आम्ही घेऊन त्याप्रमाणे कारवाई करणार. आणि आम्ही जरी निवडून आलो, आम्ही नागरिकांना 5 वर्षात पुन्हा भेटणार नाही. आम्ही दर 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी प्रत्येक नागरिकाची भेट घेऊन मग तुमचे घराने तुमचे काय तक्रार आहेत, काय व्यवस्था आपल्या या प्रभागात करायची आहे त्याबाबत आम्हाला मार्गदर्शन करा, आम्ही त्याप्रमाणे करू आणि आम्ही ते त्यांना तसं वचनबद्ध राहू.
आता जसं मंदिर आहे, मंदिरामध्ये भाविक जातात, दर्शन घेतात, कुठल्याही जाती धर्माचा असेल तर तिकडे जातात. पक्षाची कार्यालय ही सुद्धा एक प्रकारची मंदिर आहे. आता तुम्ही म्हणताय की आम्ही 30 ते 35 उमेदवार रिंगणात उभं करणार आहोत. आज या ठिकाणी पक्षाची किती कार्यालय आहेत की जी कार्यालय आज नागरिकांच्यासाठी उघडी आहेत?
आमच्या नवी मुंबईमध्ये 5 कार्यालय आहेत आणि ते कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो, ते सर्वांसाठी हे कार्य करण्यास तयार आहेत आणि ते धावून जातात. रात्री बेरात्री त्यांना कोणाला जर वैद्यकीय मदत लागली तर आम्ही वैद्यकीय मदत देतो. आम्ही त्यांच्यासाठी आम्ही वाशी, बेलापूर, शिवडीकडे पण जातो. पण आम्ही लोकांना आमची मदत सुरू आहे. आम्ही लोकांना काही बर्थडे आहे मुलाचा, कोणाचं काय आहे म्हणून आम्ही बर्थडे वगैरे पाठवत नाही. आम्ही त्यांना चांगली सुविधा देतो. या ठिकाणी काय झाले नाही म्हणून प्रत्येक मोठमोठे जे प्रस्थापित पुढारी आहेत ते बर्थडे गिफ्ट पाठवतात, खुश होतात. काय गिफ्ट गरीब बिचारे नागरिक असतात त्यांना तेवढंच बरं वाटतं. परंतु वास्तविक हे बर्थडे गिफ्ट घेऊन त्यांची काही संपूर्ण परिस्थिती सुधारत नाही. तर आम्ही त्यांना योग्य त्या सुविधा आम्ही देण्याचे आम्ही वादा करणार आहे.
आता तुम्ही पाहताय की मतदार याद्या तयार झाल्या, जुलैच्या अगोदरच्या मतदार याद्या प्रकाशित केल्या गेल्या. काही लोकांची दुबारा मतदान यादीमध्ये नावं आहेत. आता यासाठी तुमच्याकडे तुम्ही जर काय त्याचं सर्वेक्षण केलं असेल तर किती अशी तुमच्या याच्यामध्ये दुबारा मतदार आलेले आहेत की ज्याच्यामुळे आज कुठेतरी नवख्या उमेदवाराला त्याचा फटका बसेल असं वाटतं?
आपण जो प्रश्न चांगलाच मला विचारला आहे त्याबद्दल मी आपल्याला असं सांगतो की माझ्या 105 बिल्डिंग मध्ये कमीत कमी 36 असे जे मतदार आहेत की ते इथे राहत नाही पण त्याचे नाव आहे. त्याबाबत मी यांना निवडणूक अधिकारी यांना लेखी पत्र दिलेलं आहे आणि त्यांना मी पुन्हा आता ह्या मागे 5-6 दिवसापूर्वी गेलो असता या अर्जाबद्दल आपण निवेदन काय केलं, त्यांनी मला चक्क उत्तर दिलं की याबाबत आम्ही काय करू शकत नाही, केंद्राकडे जे होईल ते होईल, म्हणून आम्ही फेरफार करू शकत नाही.
बरं, आता जे काही कालावधी कमी दिलेला आहे, आज तुम्ही एकेकाळी कामगार आयुक्त म्हणून काम करत होता, तुम्ही सेवानिवृत्त झाला तर तुम्ही राजकारणात आलेला आहे. यावेळची जी निवडणूक आहे ही कमी कालावधीमध्ये दिलेली आहे की ज्याच्यामुळे आज उमेदवारांना सगळ्या नियमाला धरून ते आपले अर्ज दाखल करायचे, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय सांगाल?
आता अशी परिस्थिती आहे की हे संबंधित जे कार्यालय आहे ते जाणून बुजून उशिरा आम्हाला आमचे NOC देतात की काय, हा एक आम्हाला एक भ्रम झालेला आहे. आणि ते शुक्रवारी ते कार्यालय 9:30 पर्यंत सुरू होतं असं सांगितलं.
आम्ही जर गेलो 6 वाजेपर्यंत तर आम्हाला NOC वगैरे मिळत नाही. तुम्ही उद्या या म्हणतात, उद्या गेलं तर सुट्टी आहे. अशा प्रकारचे आम्हाला चार ढकलत आम्ही कमीत कमी 5 दिवसापासून आम्ही महानगरपालिकेकडे जात आहोत, पण आम्हाला अजून अद्यापर्यंत NOC मिळालेलं नाहीये. मग आम्हाला NOC कधी मिळणार, आम्ही कधी जाणार? वेळ आता 2 दिवस राहिलेला आहे. याबाबत प्रशासनाने तात्काळ कारवाई करून आमच्या NOC आम्हाला देण्यात याव्या की जेणेकरून आम्ही वेळेत आमचा अर्ज सादर करून जनतेची सेवा करू शकू.
आता यामध्ये तुमचे जे काही आम आदमी पार्टीचे जे वरिष्ठ आहेत यांची काय तुम्ही जाहीर सभा वगैरे आयोजित करणार आहात का, ज्याच्यामुळे आज या जनतेला जसं तुम्ही म्हणालात की दिल्लीमधलं प्रशासन आहे, त्याचबरोबर पंजाबमध्ये आहे की जिथे आम आदमी पार्टीने नागरिकांसाठी विविध सुविधा दिलेली आहेत आणि अशा सुविधा आम्ही नवी मुंबई महापालिकेमध्ये कशा देऊ यासाठी काय तुम्ही तुमचं काय नियोजन वगैरे झालेलं आहे की एखादी जाहीर सभा घेणं वगैरे असं?
याबाबत आम्हाला तसेच थोडे संकेत मिळाले आहेत की आमचे वरिष्ठ दिल्लीहून येणार आहेत, कधी येणार ते माहीत नाही, पण ते येऊन या ठिकाणी येथील नागरिक, आपल्या येथील नागरिकांना महिलांसाठी मोफत बस सेवा, त्याचप्रमाणे स्थानिक लोकांना रोजगार मिळावा, वैद्यकीय सुविधा एक दर्जेदार व्हाव्यात, शैक्षणिक दर्जा हा उंचावला गेला पाहिजे आणि पालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या दर्जेदार केल्या पाहिजेत. हे आमचा एक सगळ्यात मोठा फोकस आहे. आणि महिलांना रात्री बेरात्री जाण्यासाठी एक आम्ही एक ते बिनधास्त राहतील त्याबाबत आम्ही एक एक वॉचमन सारखं आम्ही त्यांचे एक रखदार रखवाल अशी ठेवणार आहोत. ही आमची एक धारणा आहे.
बरेच प्रश्न असा आहे की अनेक उमेदवार आपल्या मतदारांसाठी जागृत असतात आणि ते एक अजेंडा तयार करतात. मी निवडून आल्यानंतर हे करणार, मी निवडून आल्यानंतर ते करणार, मी निवडून आल्यानंतर हे करणार. 10 उमेदवार जरी उभे असले त्यातला निवडून एकच येतो, परंतु जे 9 उमेदवार असतात ते ज्यावेळेला तो अजेंडा लोकांच्या पुढे ठेवतात, निवडणूक संपली की हे कुठे गायब होतात हे 5 वर्षही जनतेला माहीत पडत नाही. या जर प्रशासनाला किंवा या जनतेला या जागृत जर ठेवायचं असेल, त्यांच्या समस्या सोडवण्याचा जर प्रयत्न करायचा असेल तर तुमच्या आम आदमी पार्टीच्या माध्यमातून तुम्ही 35 उमेदवार म्हणता बरोबर आहे, परंतु त्यातले काही उमेदवार जर का पराजित झाले तर ते पुन्हा ताकदीने जनतेसमोर जाणार आहेत का?
मला तर असं वाटतं की आम्ही 35-35 लढून आम्ही जिंकून येऊ, कारण की नागरिकांना माहिती आहे की दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये जो शब्द आमचे आदरणीय संयोजक आम आदमी पार्टीचे अरविंद केजरीवाल साहेबांनी जो शब्द दिला होता त्या शब्द पाळले असल्यामुळे प्रत्येक जनतेला माहित आहे की आम आदमी पार्टी जे जसे बोलते तसेच करते. त्याप्रमाणे आम्ही करणार आणि आम्ही सगळ्यांना सुविधा आम्ही देणार. ज्याप्रमाणे आमचं जे आहे जाहीरनामाप्रमाणे आम्ही सगळ्यांना सुविधा देणार आहोत.
सर, या ठिकाणी आता निवडणुकीत जसे म्हणजे त्याचा आपण म्हणतो की पडघम वाजू लागलेला आहे आणि अनेक इच्छुक उमेदवार आहेत, म्हणजे कोणत्याही पार्टीचे असेल किंवा अपक्ष असतील, ते काही मतदारांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
हो.
आज ही जनता जी आहे सुज्ञ जनता आहे. आजची युवा पिढी सुद्धा राजकारणात यायला बघते, परंतु काही गोष्टी अशा आहेत की त्या मतदारांना पटत नाहीत, तर तुम्ही ते पटवून देण्याचा कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहात?
आता या नवी मुंबईमध्ये ठिकठिकाणी काही नेते, काही काही कार्यकर्ते त्या इमारतीच्या कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या सेक्रेटरी यांना बोलवून बैठका घेत आहेत आणि त्यांना सांगत आहे की तुम्हाला काय पाहिजे सांगा. काही काही ठिकाणी असं समजलं की पैशाचे आम्ही देण्यात येईल आणि काही काही ठिकाणी वस्तूचंही ते प्रसारण करणार देणार आहे. तर मला एकच जनतेला सांगायचं आहे की तुम्ही घ्या, परंतु चांगल्या उमेदवाराला तुम्ही निवडून आणा. मी म्हणत नाही की तुम्ही रिपोज करू नका, तुम्ही घ्या, घ्या का हे तुम्ही ठरवा, परंतु चांगल्या उमेदवाराला निवडून आणा आणि आपल्या मुलांचं भाग्य कसं होईल त्याकडे लक्ष द्यावा, ही विनंती.
त्यांनी सांगितलं की आज अनेक उमेदवार रिंगणात उभे आहेत आणि हे काही आमिष दाखवत आहेत, तर त्या आमिषाला मतदारांनी बळी पडू नये. स्वच्छ आणि प्रतिमा म्हणजे प्रतिमा जो उमेदवार असेल त्याला तुम्ही निवडून द्या, हे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा आपण प्रबोधनदिशेच्या माध्यमातून त्यांचे आपण या ठिकाणी आभार मानूया. धन्यवाद.
धन्यवाद.